नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. प्रगती लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
युसुफ खान रसूल खान पठाण, राहणार अर्धापूर. शेत जमीन माझी बासष्ट आर आहे, तीनशे सतरा गट नंबरमध्ये आहे, अर्धापूरमध्ये येते. याच्यामध्ये माया माझ्या नावावर असलेली बासष्ट गुंठे जमिनीमधले मी पन्नास गुंठे या जमिनीत पपईची लागवड केलेली आहे. हे मा लागवड करून मला एक वर्ष झालेलं आहे. याच्यात दोन ते तीन महिने झाले की आता पपई माल निघण्यास सुरुवात झालेली होती. मात्र शनिवारी म्हणजे तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळून सातच्या सुमारास अवकाळी वारं वावधानामध्ये म शेतीचे माझे खूप नुकसान झालेले आहे. पपईचे हे बाग माल फुल लागत असल्यामुळे वाऱ्याचं जे तोल आहे ते पपईला आवरलं नाही आणि ते पपईच्या वजनानं ते झाडं तुटू लागली. तरी आपण पाहू शकता, कमीत कमी म्हणजे दोन तीन तीन चारशे झाड तुटून पडलेले आहेत. एक एक झाडात कमीत कमी चाळीस ते पन्नास किलो माल अवेलेबल होतो याला.
अ, अंदाजित नुकसान किती किती झालं असेल?
अंदाजे नुकसान कमीत कमी माझ्या आजच्या भावाप्रमाणे दोन लाखाच्या वरी नुकसान होतं साहेब.
काय मागणी काय आहे सरकार?
मागणी काय आहे की आता इतके मेहनत करून, एक वर्ष मेहनत करून आम्ही जे पपईचं बाग आमच्या आता हाती आले होतं, आता सुरुवात झालेली होती, याचं नुकसान झालं. तर शासनामार्फत आम्हाला हेच आहे की बा याची काहीतरी आम्हाला नुकसान भरपाई सर सरकारनं आम्हाला द्यावं का, तर आम्ही पुढे काय आपलं अजून शेतीमध्ये काय करण्याची आमची इच्छा राहील. त्यासाठी शासनामार्फत आम्ही निवेदन करतो की आम्हाला काय ना काय याची नुकसान भरपाई द्यावी.